पिंपरी महापालिकेतील शिवसेनेच्या वतीने तीन आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन अशा पाच नगरसेवकांनी शुक्रवारी महापालिका आयुक्त दिनेश वाघमारे यांच्याकडे नगरसेवक पदाचा rajinama दिला आहे. शिवसेनेच्या संगीता भोंडवे, सीमा सावळे, आशा शेंडगे आणि राष्ट्रवादीचे बाळासाहेब तरस, माया बारणे यांनी rajinama दिला आहे. यापैकी सीमा सावळे आणि आशा शेंडगे यांची यापूर्वी शिवसेनेतून हकालपट्टी झाली आहे. तर राष्ट्रवादीच्या थेरगाव येथील नगरसेविका माया बारणे यांच्या पतीने दोन महिन्यापूर्वीच भाजपमध्ये प्रवेश केला होता. बाळासाहेब तरस, संगीता भोंडवे हे सगळे नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे बोलले जात आहे.